नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, शासनाच्या विविध योजनांसाठी राशन कार्ड लागते, त्यामुळं राशन कार्ड लागत असल्यामुळं आज प्रत्येक व्यक्तीकडे रेशन कार्ड असणे आवश्यक बाब झाली आहे. तसेच शासनाच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाची सुरुवात झाल्यापासून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना मोफत धान्य शासनाकडून दिले जात आहे. तर बऱ्याच वेळेस रेशन कार्ड काढायचे असले किंवा रेशन कार्ड जर घरी विसरले किंवा रेशन कार्ड आपल्यासोबत नसले तर काही आपण बाहेर गावी गेलो असलो किंवा तालुक्याच्या ठिकाणी जर आपण गेलो असलो तर आपल्यासोबत जर मोबाईलमध्ये आपलं जर रेशन कार्ड डिजिटलमध्ये आलं तर आपल्याला किती फायदा होईल पहा. तर त्यासाठी बऱ्याच बांध कामगारांची या ठिकाणी पहा, बऱ्याच लाभार्थ्यांची रेशन कार्ड जे आहेत जुने आहेत पण ती ऑनलाईन झालेले नाहीत, तर त्यामुळं काही यांना लाभार्थ्यांना कार्डधारकांना अडचण येत आहे. तर त्या बऱ्याच काम कार्डधारकांनी या ठिकाणी मला कमेंट केलेली आहे की सर, आम्हाला आमचं रेशन कार्ड जुनं असल्यामुळं आमचं का रेशन कार्ड जे आहे ते ऑनलाईन नाही आहे, तर ऑनलाईन कसं बघायचं, कसं काढायचं, ऑनलाईनबाबत सविस्तर माहिती आम्हाला सांगा. तर त्यामुळं आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे की तुमचं रेशन कार्ड तुम्ही ऑनलाईन कसं करू शकता आणि तुमच्या मोबाईलमध्ये कसं डाउनलोड करू शकता आणि तुम्ही कुठं जरी गेलात तर दोन मिनिटात अगदी तुम्ही तुमचं रेशन कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये संपूर्ण डाउनलोड करू शकतात. याबाबत हा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागणार आहे. त्यामुळं अगोदर हा हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नंतर मी तुम्हाला जे फॉर्म देणार आहे ते फॉर्म तुम्ही या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन जाऊन तुम्ही चेक करू शकता. चला मित्रांनो, उशीर न करता आपण व्हिडिओला सुरू करूयात की आपलं जे रेशन कार्ड आहे ते ऑनलाईन कसं करायचं आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये ऑनलाईन डाउनलोड कसं करता येणार आहे याबाबत सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, शिधापत्रिका ऑनलाईन करण्याचा हा अर्ज आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्यांच्याकडे जर रेशन कार्ड जुने असेल आणि त्यांना जर तुमच्या मोबाईलमध्ये जर मोबाईलमध्ये रेशन कार्ड डाउनलोड करायचं असेल ऑनलाईन करून तर त्यांच्यासाठी आहे. ज्यांचं रेशन कार्ड ऑनलाईन नाही आहे त्यांच्यासाठी हा फॉर्म आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जे कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, अर्ज कसा करायचा आहे ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण काही से आहे ते सांगणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शिधापत्रिका ऑनलाईन करण्याचा अर्ज. तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, कुटुंब प्रमुखाचा जो फोटो आहे ते या ठिकाणी तुम्ही लावू शकता. जर नसेल तर ते काय हे झालं आहे, तुमचा आधार कार्डवर या ठिकाणी फोटो घेतला जातो, असेल तर या ठिकाणी कुटुंब प्रमुखाचा फोटो लावू शकतात. त्यानंतर पहा, या ठिकाणी मी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की माझे नाव या या ठिकाणी नाव टाकायचे आहे. त्यानंतर मी माझे गाव या ठिकाणी आहे. त्यानंतर माझा जो तालुका आहे तालुका हे आहे आणि जे जिल्हा हे आहे. तुमचं या ठिकाणी गावाचं नाव, अगोदर तुमचं स्वतःचं नाव टाका, तुमच्या गावाचं नाव नंतर टाका, त्यानंतर तालुका टाका आणि त्यानंतर जो आहे तो जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे. तर येथील रहिवासी आहे, माझी शिधापत्रिकेतील क्रमांक या ठिकाणी शिधापत्रिकेवर क्रमांक असतो तो शिधापत्रिकेवर क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आर सी नंबर. आता ह्या आर सी नंबर म्हणजे काय, तर बऱ्याच लाभार्थ्यांना माहिती नाही, बऱ्याच जणांनी कमेंट पण केला होता. आर सी नंबर म्हणजे तुमच्या रेशन कार्डचा जो बारा अंकी ऑनलाईन नंबर असतो तो आर सी नंबर आहे. तर बऱ्याच कामगारांना या ठिकाणी बऱ्याच लाभार्थ्यांना पण माहिती नाही आहे. जे लाभार्थी या ठिकाणी म्हणजे जुने रेशन कार्ड आणखीन वापरतात त्यांना या ठिकाणी हे रेशन कार्डचा जो बारा अंकी नंबर माहीत नसेल तर तो जो बारा अंकी नंबर कसा आपला रेशन कार्डचा काढायचा आहे त्याबाबत आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर तुम्हाला भेटला नाही तर मला कमेंट करून सांगा, तुम्हाला लगेच त्याची लिंक पाठवून देईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तो बारा अंकी नंबर जो आहे आपल्या रेशन कार्डचा आर सी नंबर तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि ते झाल्यानंतर ऑनलाईन डाटा एंट्री कर करणे, कुटुंबातील सदस्याचे नावे समावेश करणे, कमी करणे, शिधापत्रिकातील रद्द करणे, आर सी ट्रान्सफर करून मिळण्याबाबत अर्ज सादर करीत आहे. माझे शिधापत्रिकेतील मूळ या योजने या योजनेचे आहे. तर तुम्ही या ठिकाणी ती योजना या ठिकाणी टाकू शकता. तर हे संपूर्ण भरून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली यायचं आहे. हे संपूर्ण भरल्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं भरलेले जी शिधापत्रिका आहे ते तुम्हाला संपूर्ण भरून घ्यायचं आहे. भरल्यानंतर तुम्हाला बाकीचे कागदपत्र आहे ते जोडायचे आहेत. तर या ठिकाणी आर सी नंबर टाकला तर आर सी नंबर टाकल्यानंतर तुमचं मूळ योजनेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक जो आहे त्या ठिकाणी तुम्ही टाकून घेऊ शकता. आता खाली जे आहे तुम्ही या ठिकाणी A A Y A A Y त्यानंतर पी एच एच, त्यानंतर ए पी एल, पुन्हा एन पी, नंतर ए पी एल व्हाईट. तर ह्यापैकी जर तुमचं जर असेल तर या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. तर त्यानंतर या ठिकाणी पहा हे संपूर्ण झालं. नंतर खाली काय आहे की अनुक्रमणिका कार्डधारकाचे या ठिकाणी नाव, त्यानंतर वडिलांचे नाव, आईचे नाव आणि नाते या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचे आहेत. ते तुम्हाला संपूर्ण डिटेल या ठिकाणी निवडून घ्यायचे आहे आणि त्यांचे खाली नावं जे आहेत त्या ठिकाणी या रकान्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकतात अनुक्रमांक एक या ठिकाणी एक टाका, त्यानंतर कार्डधारकाचे नाव या ठिकाणी टाका, वडिलांचे नाव या ठिकाणी टाका, आईचे नाव या ठिकाणी टाका आणि नाते या ठिकाणी टाका. जे काही जेवढे काही मेंबर असतील तुम्ही या ठिकाणी दोन नंबर तीन नंबर टाकून असं करून या ठिकाणी खाली टाकू शकता. नाते काय आहे, वडिलाचे नाव, आईचे नाव आणि तुमचे त्यांचे नाते या ठिकाणी असं भरून हा फॉर्म संपूर्ण तुम्हाला घ्यायचा आहे. ते संपूर्ण अनुक्रमणिका पहिल्यांदा टाकायचं आहे तुम्हाला. नंतर कार्डधारकाचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव आणि नाते हे संपूर्ण समजलं. आता हे संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे की प्रमाणित करण्यात येते की अर्जदार, अर्जदार या ठिकाणी नाव टाक टाकण्यात येणार आहे. हे जे आहे ते या ठिकाणी अर्जदाराचं नाव असणार आहे. तर अर्जदाराचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे या योजनेचे योजनेचे लाभार्थी त्यांच्या माहिती अर्ज प्रमाणित उपरोक्त ऑनलाईन करून देणे योग्य होईल याकरिता सहमती लिहून देत आहे. म्हणजे मित्रांनो हे सहमतीपत्र आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हे याच्यावर तुमचं नाव आणि या ठिकाणी ह्या योजनेचा या ठिकाणी योजना टाकायची आहे. हे झालं. तर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कोणतं आहे की कागदपत्रे कोणकोणती जोडायची आहेत. या ठिकाणी रास रास्तभाव दुकानदार मशीन नंबर, जे दुकानदार आहेत त्यांचं जे मिशन आहे त्या मिशनचा नंबर या ठिकाणी तुम्ही टाकून घेऊ शकता. त्या ठिकाणी जो काही नंबर असेल तो.
ते झालं तर आपल्या या ठिकाणी कागदपत्र कोणकोणते जोडायचे तुम्ही ते अगोदर चेक करा आणि जी कागदपत्र तुम्हाला मी सांगणार आहे तुम्ही ते जोडून घेऊ शकतात. तर या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र आहेत सर्वात अगोदर पहा. मूळ शिधापत्रिकेची झेरॉक्स, पहिल्यांदा जे एक नंबरला आहे ती मूळ शिधापत्रिकेची झेरॉक्स. आता ते झाल्यानंतर कुटुंब प्रमुखाचं पासबुक, जे कुटुंब प्रमुख आहे त्यांचं या ठिकाणी पासबुक, त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा फोटो या ठिकाणी, त्यानंतर आधार कार्डवरील सर्व सदस्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स, अपंग असल्यास अपंगाचे प्रमाणपत्र, जन्म दाखला अथवा पॅन कार्ड अथवा मतदान कार्ड कुटुंबातील सर्व सदस्यांचे. मित्रांनो हे देणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर पॅन कार्ड नसेल किंवा मतदान कार्ड नसेल तर तुम्ही या ठिकाणी दोनपैकी एक देऊ शकतात कुटुंबातील सर्व सदस्यांचे जन्म दाखला अथवा पॅन कार्ड अथवा मतदान कार्ड. आलं लक्षात. त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र खुल्या वर प्रवर्गातील लाभार्थी असल्यास आर्थिक दुर्बल घटकातील या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र तुम्ही जोडू शकता. आता हे सर्व जोडले तर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली खाली आणखी कोणकोणते कागदपत्र पहा. जर तुमच्याकडे या ठिकाणी जॉब कार्ड असेल तर या ठिकाणी तुम्ही त्याची झेरॉक्स देऊ शकतात आणि गॅस पासबुक पण असेल तर या ठिकाणी झेरॉक्स देऊ शकतात. हे दोन्हीचे पण तुम्ही हे खालचे दोन नंबर आठ नंबर नऊ नंबर जे आहे ते तुमच्याकडे जर असेल तर द्या, नाही तर काही देण्याची गरज नाही, तरी तुमचं काम होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सविस्तर तुमची जे ऑनलाईन हे करायचं आहे, तुमची शिधापत्रिका रेशन कार्ड करायचं आहे ऑनलाईन, तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तुम्हाला नक्कीच ही माहिती समजेल असेल. आणि मूळ शिधापत्रिका झेरॉक्स, कुटुंबाचा प्रमुखाचा जो पासबुक आहे, त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा फोटो, कार्डवरील सर्व सदस्यांचे आधार कार्ड झेरॉक्स, म्हणजे ज्यांचे ज्यांचे या ठिकाणी तुम्हाला त्या रेशन कार्ड जुन्या रेशन कार्डवरती तुम्हाला नावं आहेत त्याच नावाचे तुम्हाला या ठिकाणी रेशन आपलं सॉरी आधार कार्ड या ठिकाणी झेरॉक्स या ठिकाणी जोडायचे आहे. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही दिलेलं पण आहे, चार नंबरला पाहू शकता, कार्डवरील सर्व सदस्यांचे आधार कार्डची झेरॉक्स देणं गरजेचे आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे सदस्य आहेत ते सर्व संपूर्ण ऑनलाईन होतील आणि तुमचं रेशन कार्डसुद्धा ऑनलाईन होऊन जाईल. त्यानंतर अपंग असल्यास अपंगाचं प्रमाणपत्र आणि जातीचं प्रमाणपत्र असल्यास ते, नंतर जॉब कार्ड असेल तरच टाका किंवा गॅस पासबुक जर टाक असेल तरच टाका, ह्याची टाकायची काय गरज नाही. आता अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माहिती भरा आणि ही माहिती भरून तुम्ही तुमच्या तहसीलला जाऊन देऊ शकतात. आणि तहसीलला गेल गेल्यानंतर तुम्ही तिथं सात ते आठ दिवसामध्ये तेथील जे अधिकारी जे असतील, जे कार्य कार्यकारी अधिकारी असतील ते तुमच्या या ठिकाणी हे व्हेरीफाय करतील, चेक करतील, कागदपत्र जोडलेली संपूर्ण माहिती चेक करतील. जर त्यांना या ठिकाणी संपूर्ण जर बरोबर दिसलं तर तुमच्या या ठिकाणी ही शिधापत्रिका असेल, रेशन कार्ड जे असेल ते ते तुमच्या या ठिकाणी ऑनलाईन करून देतील. तर हा फॉर्म जो आहे तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन तुम्हाला भेटून जाईल, तिथून त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून आपल्याला तुम्ही जे आहे ते झेरॉक्स काढायचे आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही हे डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही झेरॉक्स दुकानावर जा, झेरॉक्स काढा आणि झेरॉक्स काढल्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण जे तुम्हाला सांगितलेले जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र झेरॉक्स काढा आणि तुम्हाला ही जी माहिती वर सांगितलेली आहे ही माहिती भरा. संपूर्ण माहिती भरल्यानंतर कागदपत्राची जी झेरॉक्स काढलेली आहे त्या झेरॉक्सच्या फाईलला जोडा आणि ही जी फाईल आहे तुम्ही तहसीलला जाऊन देऊ शकता अधिकाऱ्याकडे. तेथील तहसीलमध्ये तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि ही फाईल द्यायची आहे. तिथून तुमची संपूर्ण चेकिंग करून या ठिकाणी तुमची जी शिधापत्रिका रेशन कार्ड जे आहे ते ऑनलाईन केलं जाणार आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला आपलं सबस्क्राईब करा.